तर आपण बघतोय नागपूरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यालयातल्या लावणीतल्या या कार्यक्रमामुळे पक्षाची प्रतिमा मलिन झाल्याचा ठपका ठेवण्यात आला आणि यानंतर प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या सूचनेनुसार सरचिटणीस शिवाजीराव गर्जे यांनी शहराध्यक्षांना सात दिवसांच्या आत या प्रकरणावर लेखी खुलासा सादर करा असे आदेश दिले. त्यामुळे लावणी कार्यक्रम प्रकरणी काय कारवाई होते याकडेही आता लक्ष लागलंय. दरम्यान लावणी कलाकार असल्यानं एक छोटीशी लावणी सादर केल्याचं शिल्पा शाहीर यांनी म्हटलंय.
मी स्वतः राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाशी जोडलेली आहे आणि सध्या माझी चहा पाण्याला पाहुणं बोलवाना रायबा इमानदार या चित्रपटातील लावणी चर्चेत असल्या कारणाने काही महिलांचा तिथे सत्कार झाला, तसंच माझाही सत्कार झाला. ज्यांना गाणं म्हणता येत होतं त्या महिलांनी गाणं म्हटलं, ज्या काही पुरुषांनी पण तिथे डान्स केला. आता मी लावणी आर्टिस्ट आहे, सर्वीकडे लावणीची इव्हेंट करते, सर्वीकडे लावणीच्या नावाने चर्चा आहे, तर मला तिथे लावणी प्रेझेंट करायला सांगितली, तर मी एक छोटीशी लावणी तिथे प्रेझेंट केली.
तर या लावणीवरून सुप्रिया सुळेंनी सवाल उपस्थित केलेला आहे. यांच्यासाठी हा पक्ष फोडला का? पक्षाच्या कार्यालयात लावणी करणं दुर्दैवी असल्याचं सुप्रिया सुळेंनी म्हटलंय.
एका राजकीय पक्षाच्या ऑफिसमध्ये कुठल्याच संस्कृतीत हे बसत नाही. हे खूप दुर्दैवी आहे आणि दुःख एकाच गोष्टीचं वाटतं की त्याही कुटुंबात आम्हीही अनेक वर्ष होतो ना. मग म्हणजे माझ्या मनात एकच प्रश्न तो व्हिडिओ बघितल्यापासून अस्वस्थताच दाखवतोय की ह्याच्यासाठी हा पक्ष असा फुटला.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.